एक दिवस कामावरून घरी येताना रस्ता ओलांडत असताना अशोकराव यांना समोरून भरधाव येणाऱ्या ट्रकची धडक लागली आणि त्यात त्यांना त्यांचे दोन्ही पाय गमवावे लागले. त्यामुळे त्यांना नाईलाजाने कामामधून निवृत्ती घ्यावी लागली. वडिलांच्या निवृत्तीची बातमी ऐकून दोन्ही थोरली मुलं एकमेकांशी वाद घालू लागली की बाबांना मी माझ्या घरी ठेवून घेणार. दोघेही पैशांच्या लालसेपोटी बापाला आपल्यासोबत ठेवायला तयार होते, पण म्हाताऱ्या आशाताईंना आपल्याजवळ ठेवायला कोणीही तयार नव्हतं. त्यांचा धाकटा मुलगा जो परिस्थितीने खूप गरीब होता, त्याने आशाताईंना स्वतःजवळ ठेवले. मोठ्या मुलाने जेव्हा निवृत्तीचा सर्व पैसा हडप केला त्यानंतर वडील त्याच्यासाठी ओझे झाले. अखेर दोन्ही मुलं मिळून वडिलांना धाकट्या भावाच्या घरी सोडायला गेले. मात्र तिथे गेल्यानंतर समोरचे दृश्य पाहून त्यांना खूप मोठा धक्का बसला, कारण तिथे त्यांनी असं काही पाहिलं. आज आशाताईचं हृदय सकाळपासूनच जोरजोरात धडधडत होतं. अगदी तसंच जणू काय काहीतरी वाईट घडणार आहे. त्यांना सारखे सारखे अंगावर काटे येत होते. कधी त्या खोलीमध्ये फेऱ्या मारत होत्या तर कधी दारापाशी जाऊन उभ्या राहायच्या. अशोकराव घरी येण्याची वेळ झाली होती, परंतु ते अजूनही ऑफिसवरून घरी परत आले नव्हते. आशाताईंची नजर वारंवार घड्याळाकडे जात होती, ज्यामध्ये संध्याकाळचे सहा वाजले होते. अशोकराव पाच वाजण्याच्या सुमारास नेहमी घरी परत यायचे, परंतु आज त्यांचा काहीच पत्ता नव्हता. सकाळपासूनच आशाताई खूप अस्वस्थ होत्या आणि आता तर त्यांच्या मनात वाईट साईट विचार येऊ लागले. त्यांनी आपला मोबाईल काढला आणि अशोकराव यांना फोन लावला, परंतु बऱ्याच वेळ झाला तरी कोणीही फोन उचलला नाही. आशाताई अधिकच अस्वस्थ झाल्या आणि पुन्हा पुन्हा फोन लावू लागल्या. शेवटी खूप वेळानंतर कोणीतरी फोन उचलला. फोनवरून एक बाई बोलत होती. तिने सांगितलं की ती हॉस्पिटलची नर्स आहे. तिच्या सांगण्यानुसार अशोकराव हॉस्पिटलच्या बेडवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत. त्यांच्यासोबत कोणीही नाही. कोणीतरी त्यांना स्ट्रेचरवर झोपून तिथे सोडून गेलं होतं. त्यांच्यासोबत एक बॅग होती ज्याच्यामध्ये हा फोन होता. बराच वेळ फोन वाजत होता म्हणूनच नर्सने तो उचलला. हे ऐकताच आशाताई त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या घरामध्ये एकट्याच होत्या. फोन त्यांच्या हातातून निसटून खाली पडला. त्या सोफ्यावर बसल्या, कारण त्यांच्या डोक्याने काम करणं बंद केलं होतं. मग जेव्हा आशाताई थोड्या शुद्धीत आल्या तेव्हा थरथर त्या हाताने आशाताईंनी एक एक करून मुलांना फोन लावला आणि नवऱ्याच्या अपघाताची बातमी सांगितली. दोन्ही मोठ्या मुलांनी सरळ सांगितलं की ते ऑफिसमध्ये बिझी आहेत, आता ऑफिसमधून बाहेर पडणं त्यांना खूप अवघड आहे. त्यांनी त्यांच्या धाकट्या मुलाला विजयला सांगितलं तेव्हा तो लगेचच म्हणाला, आई तू तयार राहा, दाराला कुलूप लावून उभी राहा, मी लगेच तुझ्याकडे येतो, तू अजिबात घाबरू नको, मी आलोच. हे ऐकताच आशाताईंना थोडा धीर आला. त्यांनी दाराला कुलूप लावलं आणि बाहेर येऊन उभ्या राहिल्या. पंधरा मिनिटांमध्येच विजय मोटरसायकल घेऊन आला. आईला मागे बसवून तो तिला सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. त्या हॉस्पिटलचा पत्ता नर्सने आशाताईंना सांगितला होता.
थोडा वेळ इकडे तिकडे शोधाशोध केल्यानंतर एका स्ट्रेचरवर अशोकराव त्यांना दिसले. आतापर्यंत त्यांच्यावर कोणतेही उपचार सुरू झाले नव्हते, कारण त्यांच्यासोबत कोणीच नव्हतं. सरकारी दवाखान्यात अनेकांनी त्यांना पाहिलं पण दुर्लक्षित केलं. जेव्हा नवऱ्याला रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं पाहिलं तेव्हा आशाताईंना खूप मोठा धक्का बसला. त्या जोरजोराने आरडाओरडा करू लागल्या. थोड्या वेळानंतर डॉक्टर आले आणि त्यांच्यावर उपचार सुरू झाले. काही लोकांकडून समजलं की अशोकराव ऑफिसच्या बाहेरचा रस्ता ओलांडत होते, जेणेकरून घरी जाण्यासाठी गाडीत बसू शकतील. त्याचवेळी वेगाने येणाऱ्या ट्रकने त्यांना धडक दिली. त्या धडकमुळे त्यांच्या डोक्याला जब्बर दुखापत झाली होती. दुर्दैवाने ते दुसऱ्या एका गाडीखाली गेले आणि त्यांच्या दोन्ही पायांवर ती गाडी गेली. त्यामुळे त्यांचे दोन्ही पाय निकामी झाले होते. आता ऑपरेशन सुरू झालं. त्यांचे दोन्ही पाय कापण्यात आले आणि अशोकराव कायमस्वरूपी अपंग झाले. ही बातमी आशाताईंना एखाद्या मोठ्या संकटासारखी वाटली. त्या पूर्ण वेळ देवासमोर हात जोडून उभ्या होत्या. त्यांच्या डोक्यावरून नवऱ्याची सावली हलू नये अशीच त्यांची प्रार्थना होती आणि ती प्रार्थना देवाने ऐकली. अशोकरावांचा जीव तर वाचला, पण ते आता पुन्हा त्यांच्या पायावर उभे राहू शकत नव्हते. रात्र झाल्यानंतर त्यांची दोन्ही मोठी मुले दवाखान्यात आली होती. वडिलांची अवस्था पाहून दोघांनीही हळहळ व्यक्त केली. आशाताईच्या हातावर काही पैसे ठेवले आणि खूप थकलो आहोत असे सांगून पुन्हा परत घरी निघून गेले. परंतु विजय मात्र पूर्ण वेळ दवाखान्यातच राहिला होता. त्याने एक क्षण देखील आशाताईंना एकटीला सोडलं नव्हतं. त्याचं एक छोटंसं दुकान होतं जे त्याच्या घराला लागूनच होतं. त्याने ते दुकान बायकोच्या हवाली केलं होतं आणि स्वतःच्या वडिलांच्या सेवेत तो रुजू झाला होता. तर मोठी दोन्ही मुलं अगदी सुशिक्षित आणि चांगली नोकरी करणारे होते. त्यामुळेच त्यांनी ऑफिसमध्ये खूप काम आहे आणि थकलो आहोत असे काहीतरी कारणं सांगून वडिलांच्या कर्तव्यातून स्वतःची सुटका करून घेतली. एक आठवडा अशोकराव दवाखान्यातच राहिले आणि त्या एक आठवड्यात विजयने त्यांची खूप सेवा केली. मग जेव्हा त्यांना दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाला तेव्हा विजय त्यांना स्वतःच्या घरी घेऊन गेला. अशोकरावांनी त्यांच्या हयातीतच तिन्ही मुलांना त्यांचे हिस्से देऊन वेगवेगळे केलं होतं. त्यांची नोकरी खूप चांगली होती, त्यामुळे त्यांनी तिघांना छोटी छोटी घरं बांधून दिली होती. विजय अजूनही त्याच घरात राहत होता, तर दोन्ही मोठी मुलं फ्लॅटमध्ये शिफ्ट झाली होती आणि त्यांनी ते छोटे घरं जे वडिलांनी बांधून दिले होते ते विकले होते. अशोकराव आणि आशाताई स्वतः दोन खोल्यांच्या छोट्या घरात राहत होते, परंतु ते घरही भाड्याचं होतं. अशोकरावांना स्वतःचं घर बांधायचं नव्हतं, कारण त्यांचं म्हणणं होतं की तीन तीन मुलांना घर बांधून दिली आहेत, जेव्हा इच्छा होईल तेव्हा कोणत्याही मुलाकडे जाऊन राहू शकता. असा विचार करून ते अगदी निर्धास्त होते. परंतु कोणाला माहिती होतं वयाच्या पंचाव्या वर्षी अगदी धडधाकट अशोकराव स्वतःचे पाय गमावून बसतील.
ते विजयच्या घरी पोचले तेव्हा त्याच्या बायकोनेही सासू सासऱ्यांची सेवा करायला सुरुवात केली. आशाताई देखील सुनेसोबत मिळून त्यांची खूप काळजी घ्यायच्या. हळूहळू ते ठीक होत होते, परंतु पायाने ते अपंग झाले. मग जेव्हा त्यांना वाटलं की आता ते पुन्हा कधीही त्यांच्या नोकरीवर जाऊ शकत नाही, तेव्हा त्यांनी विजयला सांगितलं, मला ऑफिसमध्ये घेऊन चल, मी रिटायरमेंट घेतोय. विजयला त्यावर काय हरकत नव्हती. त्याची देखील हीच इच्छा होती की ह्या वयात वडिलांनी विश्रांती घ्यावी. त्यांची आर्थिक परिस्थिती इतकी काही खास नव्हती, परंतु तो त्याच्या वडिलांना दोन वेळची आदराने भाकरी खाऊ घालू शकत होता. त्यामुळे तो त्यांना ऑफिसमध्ये घेऊन गेला. अशोकराव त्यांनी रिटायरमेंट घेतली आणि मग ऑफिसमधले सगळे लोक सांगू लागले, एक महिन्यानंतर तुमचा सगळा व्यवहार क्लिअर होईल. एक महिन्यानंतर तुम्ही रिटायरमेंटचे पैसे घ्यायला येऊ शकता. मग आठवड्यानंतर त्यांची दोन्ही मुलं अशोकरावांना भेटायला आली. तेव्हा त्यांनी मुलांना रिटायरमेंटबद्दल सांगितलं. मोठ्या मुलाने लगेचच धाकट्या भावाला विचारलं, विजय, बाबांचा रिटायरमेंटचा पैसा कुठे आहे? हे ऐकून अशोकराव बोलू लागले, तो पैसा एक महिन्यानंतर भेटणार आहे. तेवढ्यात अचानकच मोठ्या मुलाचं वागणं बदललं. तो बोलू लागला, बाबा, हे घर खूप लहान आहे, इथे जास्त काही सुविधा नाही. तुम्हाला चांगल्या सुविधा आणि चांगल्या खुराकाची गरज आहे. विजयाच्या छोट्याशा दुकानातून तर त्याचं स्वतःचं भागत नाही, मग अशा परिस्थितीत हा तुमचा खर्च कसा भागवेल? तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चला, मी तुमची काळजी घेईन. हे ऐकून अशोकराव खूपच खुश झाले की मोठ्या मुलाला सुद्धा त्यांची किती काळजी आहे. तेव्हा त्यांनी आशाताईकडे पाहिलं. आशाताई देखील बोलू लागल्या, ठीक आहे, आम्ही आत्तापर्यंत विजयला खूप त्रास दिला, काही दिवस मोठ्या मुलाच्या घरी राहू. परंतु हे ऐकून मोठा मुलगा अचानक बोलू लागला, आई, तू विजयसोबतच राहा, मी फक्त बाबांना घेऊन जातो. बाबांना आमची गरज आहे, तू विजयसोबत राहून त्यांच्या लहान मुलांची काळजी घे. मोठ्या मुलाचं बोलणं ऐकून अशोकरावांना धक्का बसला. वयाच्या ह्या टप्प्यामध्ये बायकोपासून वेगळं राहणं त्यांच्यासाठी सोपं नव्हतं. ते बोलू लागले, मी आशाला सोडून कसा जाऊ शकतो? मोठा मुलगा म्हणाला, बाबा, आता भावनिक होण्याची वेळ नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही लवकरात लवकर स्वतःच्या पायावर उभं राहावं, चालावं, तर तुम्ही आमच्यासोबत चला. मी तुमची खूप काळजी घेईन, शहरातल्या मोठ्या दवाखान्यात घेऊन जाईल. त्यावर लगेच दुसरा मुलगा बोलू लागला, बाबा, तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुम्हाला नकली पाय लावून देईन, तुम्ही इकडे तिकडे आरामात फिरू शकता. मग आईसोबत पुन्हा तुमच्या घरी जा, परंतु सध्या आईला त्रास देऊ नका. आई विजयसोबत खुश आहे. त्याच्या मुलांना देखील आईचा खूप लळा लागला आहे. आईचं मन देखील इथेच रमतं. तुम्ही आईची काळजी करू नका. सुरुवातीला आशाताईंना देखील याची काळजी वाटत होती की ती नवऱ्याशिवाय कशी राहणार.
पण जेव्हा तिने ऐकलं की दोन्ही मोठी मुलं अशोकरावांवर उपचार करून पुन्हा त्यांना त्यांच्या पायावर उभं करायची इच्छा ठेवतात, तेव्हा आशाताई खूप खुश झाल्या होत्या. आशाताईंनीच अशोकरावांना समजावलं, उपचार झाल्यानंतर आपण पुन्हा आपल्या घरी जाऊ. ही सगळी आपलीच मुलं आहेत. मी मुलांसोबत इथे राहीन, तुम्ही अजयच्या मुलांसोबत तुमचं मन रमवा. काही महिन्यांची तर गोष्ट आहे. अशोकराव आशाताईंनी खूप आग्रह केल्यामुळे तयार झाले. परंतु मग दोन्ही मोठ्या मुलांमध्ये भांडण सुरू झालं. एक बोलत होता की बाबांवर उपचार मी करेन, तर दुसरा बोलत होता बाबांना उपचार मी करेन. त्यांचं बोलणं ऐकून अशोकराव हसत म्हणाले, बघ आशा, मी किती नशीबवान आहे की माझी मुलं माझ्यावर उपचार करण्यासाठी आपापसात भांडत आहेत. अशोकरावांना वाटत होतं की त्यांची मुलं त्यांच्या प्रेमापोटी हे सर्व करत आहेत, परंतु त्यांच्या मनामध्ये काय चालू आहे हे तर देवालाच ठाऊक होतं. शेवटी मोठ्या मुलाचा यामध्ये विजय झाला आणि त्याच्या पैशांच्या जोरावर तो अशोकरावांना त्याच्या घरी घेऊन गेला. अशोकराव तिकडे गेल्यानंतर आशाताई खूपच उदास झाल्या होत्या. परंतु विजय आणि त्याच्या बायको मुलांनी त्यांना अजिबात एकटीला सोडलं नाही. प्रत्येक वेळी आईची काळजी घ्यायची, ते प्रत्येक वेळेस त्यांच्यासोबत राहायचे. विजयची मुलं देखील खूप सभ्य आणि संस्कारी होते. पैसा नव्हता पण ते खूप प्रेमळ आणि संस्कारी मुलं होती. नातवंड आजीची खूप काळजी घ्यायची, तिच्यावर खूप प्रेम करायची. दोन दिवसात आशाताईंचं मन तिथे रमलं. परंतु दुसरीकडे अशोकराव मोठ्या मुलाच्या घरी जाऊन काळजीत पडले. मोठ्या मुलाच्या बायकोचा स्वभाव खूप खराब होता. ती तर सासऱ्याला पाहून एकदमच रागात म्हणाली होती की तुम्ही बाबांना इथे का घेऊन आलात? ते विजयच्या घरीच तर ठीक होते. अजयने बायकोला इशाऱ्याने गप्प राहायला सांगितलं आणि बापाला एका छोट्याशा स्टोअररूमच्या खोलीत टाकलं. मग बाहेरून भांड्यांचा आवाज येऊ लागला आणि काही वेळानंतर तो आवाज शांत झाला. अशोकरावांची काहीही चूक नसतानाही त्यांना अगदी लाजिरवाणे वाटत होते. त्यांनी असा कधीच विचार केला नव्हता की त्यांच्या सुनेला त्यांचे इथे येणे मान्य नसेल. अजयने एका मेल नर्सची व्यवस्था केली, जो अशोकरावांच्या सगळ्या गरजा पूर्ण करत होता. परंतु त्यांना त्यांच्या खोलीतून बाहेर पडण्यास सक्त मनाई होती. ते पूर्ण दिवस खोलीमध्ये बंद असायचे. कित्येकदा ते अजयसोबत बोलले देखील की मला खोलीच्या बाहेर यायचं आहे, परंतु तो स्पष्ट नकार द्यायचा आणि तो वडिलांना बोलायचा, बाबा तुमच्या सुनेचा मूड जरा खराब असतो, त्यामुळे तुम्ही खोलीतच आराम करत राहा. अशोकराव तिथल्या त्या वातावरणाला खूपच घाबरून गेले. ते प्रत्येक वेळेला उदास असायचे. फोनवर आशाताईशी बोलायचे. आशाताईला ते फोनवर काहीच बोलत नव्हते, कारण त्यांना अंदाज आला होता की विजयच्या घरी त्यांची बायको खुश आहे. त्यामुळेच अशोकरावांनी त्यांची समस्या कधीही आशाताईंना सांगितली नाही.
कित्येक वेळा आशाताईंनी त्यांना विचारलं, अजय आणि त्याची बायको तुमची काळजी तर घेतात ना? तेव्हा अशोकराव खोटे बोलून फोनवर हसत सांगायचे, हो, दोघेही माझी खूप काळजी घेतात, मला खूप आनंदात ठेवतात. जेव्हा आशाताई अशोकरावांना अजयच्या मुलांबद्दल विचारायच्या तेव्हा अशोकरावांचा चेहरा लगेच फिका पडायचा, कारण अजयच्या दोन्ही मुलांनी अजून त्यांच्या खोलीत पाऊल देखील ठेवलं नव्हतं. अजय तिकडे सगळ्यांना सांगून वडिलांना स्वतःच्या घरी तर घेऊन आला होता, परंतु तो अजूनपर्यंत वडिलांना एकदाही दवाखान्यात घेऊन गेला नाही. अजूनपर्यंत वडिलांवर कोणताही उपचार केला नाही. अशा प्रकारे हळूहळू दिवस निघून जात होते. महिना पूर्ण झाला तेव्हा त्यांचा मुलगा विचारू लागला, बाबा, ऑफिसमधून रिटायरमेंटच्या पैशाचा चेक कधी मिळेल? त्यावर अशोकराव त्याला म्हणाले, ऑफिसमध्ये जाऊन घेऊन यावे लागेल, तीस तारखेला बोलावलं होतं त्यांनी. हे ऐकून अजय खूप खुश झाला आणि बोलू लागला, बाबा, तीस तारीख तर उद्या आहे, मी तुमच्या वतीने जाऊन चेक घेऊन येतो किंवा तुम्हाला देखील सोबत घेऊन जाईल. त्यावर अशोकराव बोलू लागले, मी ऑफिसमध्ये फोन करेल बाळा, तू चेक घेऊन ये. त्यांनी तसेच केले. अशोकरावांनी ऑफिसमध्ये फोन करून सांगितलं की माझा मोठा मुलगा चेक घ्यायला येईल, परंतु नशिबाचा खेळ असा झाला की ऑफिसवाल्याने अजून एक महिना वाढवला. ते म्हणाले काही समस्यांमुळे हिशोब क्लिअर होऊ शकला नाही. हे ऐकून अजयच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला, कारण त्याला अजून एक महिना त्याच्या वडिलांना स्वतःच्या घरी सहन करावं लागणार होतं. कसंबसं कटकट करून एक महिना निघून गेला आणि मग पंचवीस लाखांचा चेक अजयच्या हातात आला. त्याची इच्छा पूर्ण झाली. त्याला अजून काय पाहिजे होतं? त्याच पैशांमुळे तो स्वतःच्या बापाला घरी घेऊन आला होता. त्यानंतर त्याने वडिलांना सांगितलं, बाबा, मला चेक मिळाला आहे. परंतु त्याने चेक वडिलांना दिला नाही आणि अशोकरावांना सांगू लागला, बाबा, मी त्याची कॅश करून घेऊन येतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यावर अशोकराव त्याला बोलू लागले, बाळा, आता लगेचच त्याची रोख रक्कम करून घेऊ नको, अजून सध्या तरी पैसे अकाउंटमध्ये राहू दे, नंतर माझ्या उपचारामध्ये गरज पडेल. त्यावर अजय उत्तर देत म्हणाला, बाबा, मी पैसे घरी आणून तुमच्या हाती देईन आणि मग थोडे थोडे करून ते पैसे आपण उपचारासाठी वापरू. तसंही तुमच्यावर उपचार तर मी करूनच घेईन, हे सर्व पैसे तुमचेच तर आहेत ना बाबा. असं बोलून अजयने वडिलांना निर्धास्त केलं. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तो बँकेतून घरी परत आला तेव्हा त्याच्या कपाळावरून रक्त वाहत होतं. रडत रडत येऊन अजय बाबांसमोर बसला आणि बोलू लागला, बाबा, मी बँकेतून सर्व कॅश घेऊन घरी येत होतो आणि अचानक पाठीमागून माझ्या डोक्यावर कोणीतरी जोरदार वार केला आणि माझ्या हातातील पैशांनी भरलेली बॅग घेऊन तो चोर पळून गेला. माहिती नाही त्यांना कसं समजलं की माझ्याकडे इतकी कॅश आहे. मला धाक दाखवून सर्व काही लुटून नेलं. मी त्यांना विरोध केला तेव्हा त्यांनी डोक्यात इतका जोरदार मार दिला की माझं डोकं फुटलं. मुलाच्या कपाळातून रक्त वाहताना पाहून अशोकरावांचा जीव तळमळ करू लागला.
आणि ते बोलू लागले, बाळा, तू त्यांच्यासोबत मारामारी का केलीस? मला तुझ्या जीवापेक्षा पैसे महत्त्वाचे नव्हते. मुलाची ती अवस्था पाहून त्यांना खूप काळजी वाटत होती. ते त्याच्यासाठी प्रार्थना करू लागले आणि देवाचे आभार मानू लागले की मुलाचा जीव वाचला. त्यांना या गोष्टीची अजिबात खंत नव्हती की त्यांचे पंचवीस लाख रुपये गेले. त्यांना तर ह्या गोष्टीचा आनंद होता की त्यांचा मुलगा अगदी सुखरूप घरी आला होता. हा सगळा प्रकार झाल्यानंतर अजय त्याच्या रूममध्ये गेला. परंतु त्याच रात्री अशोकरावांना बाहेरून काही आवाज येऊ लागले. घरामध्ये खूपच शांतता होती आणि आज रात्रीच औषधही त्यांनी घेतली नव्हती, त्यामुळे ते जागेच होते. कदाचित बाहेरच्या लोकांना याबद्दल माहिती नव्हतं. तो आवाज अजयच्या बायकोचा होता. ती बोलू लागली, आता तर बाबांचे पैसे तुम्हाला मिळाले आहेत ना, मग आता का यांना माझ्या डोक्यावर बसून ठेवलं आहे? विजयच्या घरी किंवा तुमच्या दुसऱ्या भावाच्या घरी सोडून या. त्यांनाही खूप हौस होती ना बाबांना स्वतःच्या घरी घेऊन जायची. मी तर म्हणते की उद्याच फोन करून त्याला बोलावून घ्या आणि सांगा की बाबांना घेऊन जा, आपली जबाबदारी पूर्ण झाली आहे. त्यावर अजय बोलू लागला, दोन तीन दिवस तरी थांब जरा. मी असं केलं तर बाबांना खात्री पटेल की मी त्यांना पैशासाठीच घरी घेऊन आलो होतो. खूप मेहनतीने मी खोटं सांगितलं आहे की पैसे चोर घेऊन गेले. हे सर्व ऐकून अशोकरावांच्या डोक्यावर आभाळ कोसळलं. त्यांनी कधीच विचार केला नव्हता की त्यांचं स्वतःचं मूल असं खोटं बोलेल, स्वतःचा पोटचा मुलगा स्वतःच्या बापाचा असा घात करेल, पैशांच्या लालसेपोटी स्वतःच्या बापाचा वापर करून घेईल. अशोकरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मनातून त्यांना खूप वाईट वाटत होतं, पण त्यांनी तोंडाने शिव्या शाप दिला नाही. दुसऱ्या दिवशी त्यांच्या सुनेने अजयच्या दुसऱ्या भावाला फोन करून बोलावलं. तोही तिथे आला. तेव्हा अजय म्हणाला, बाबांना तुझ्या घरी ठेव, एक महिना मी सांभाळला आहे, आता एक महिना तू सांभाळ, मग त्यानंतर विजयची बारी येईल. हे ऐकून अजयचा भाऊ बोलू लागला, बाबांच्या रिटायरमेंटच्या पैशाचं काय झालं दादा? त्यावर अजय म्हणाला, ते तर मी बँकेतून घेऊन येत होतो तेव्हा चोरांनी ते पैसे पळवून नेले. हे ऐकून त्याचा भाऊ जोरजोरात हसू लागला. तो म्हणाला, तुझ्या या शब्दांनी बाबांना तू मूर्खात काढू शकतोस, वेड्यात काढू शकतोस, पण मी वेडा नाही. मला चांगलंच ठाऊक आहे, काहीही चोरी वगैरे झाली नाही. तूच पैसे इकडे तिकडे केले असशील. बाबांना तर तू यासाठीच इथे घेऊन आला होतास. हे ऐकून अजय खूप चिडला. तो बोलू लागला, मग तू बाबांना का घेऊन जाणार होतास? पैशांसाठीच ना? त्यानंतर त्याचा भाऊ जरा हडबडला आणि म्हणाला, नाही नाही, मला तर बाबांची सेवा करायची होती. त्यावर अजय रागात म्हणाला, मग ठीक आहे, जा बाबांना घेऊन, भरपूर सेवा कर, पैसे गेले तर काय झालं, बाबा आहेत ना.
त्यावर त्याचा भाऊ थोडा विचार करून म्हणू लागला, मी नक्कीच घेऊन गेलो असतो, पण माझी बायको आहे ती यासाठी अजिबात तयार होणार नाही. मी तिला सांगितलं होतं की तुम्ही लोकांनी बोलावलं आहे, तेव्हा ती त्याच वेळेला बोलू लागली की मी तुझ्या वडिलांची सेवा करू शकत नाही. तुम्हाला तर माहीत आहे ना, माझी बायको नोकरी करणारी आहे, ती बाबांची काळजी कशी घेणार? अजयच्या भावाने स्वतःचे हात एकदमच वर केले होते. स्वतःच्या खोलीत अंथरुणावर पडून अशोकराव बाहेरून मुलांचा मोठा आवाज अगदी व्यवस्थितपणे ऐकत होते आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांनी कधीच विचार केला नव्हता की आयुष्यात ते असा दिवसही त्यांना पाहावा लागेल. ज्या मुलांसाठी त्यांनी त्यांचं तारुण्य घालवलं, त्यांची सर्व जमापुंजी वापरून मुलांना घर बांधून दिलं, तीच मुलं त्यांच्या अपंगत्वावर त्यांचा वापर करत होते. अशोकरावांच्या दुसऱ्या मुलाने स्पष्ट नकार दिला होता, तो अशोकरावांना घेऊन जाणार नाही. आणि दुसरीकडे अजय रागात होता, मग मी बाबांचं काय करू? जेव्हा भांडण खूप वाढू लागलं तेव्हा अशोकराव खोलीतूनच जोरजोरात ओरडत बोलू लागले, मला विजयच्या घरी सोडा, मला माझ्या धाकट्या मुलाच्या घरी जायचं आहे. तसंही माझी बायको आशा तिथेच आहे, मला तुम्हा दोघांची गरज नाही. दोघा मुलांचा त्रास बापाने स्वतःच संपवला होता. त्या दोघांनी वडिलांकडे एक नजर टाकली आणि त्यांना गाडीत बसवलं. दोघेही विजयच्या घरी पोचले, जेणेकरून वडिलांना पुन्हा एकदा विजयच्या खांद्यावर टाकू शकतील. परंतु विजयच्या दारावर पोचल्यावर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. विजयच्या दाराजवळ त्याचं एक छोटंसं दुकान असायचं, पण त्या दोन महिन्यात ते दुकान एका खूप मोठ्या सुपर मार्केटमध्ये रूपांतरित झालं होतं. त्या दोन महिन्यात झालेल्या त्या बदलाने दोन्ही भाऊ अगदी हैराण झाले होते. दोघे अगदी आश्चर्यचकित होऊन गाडीतून खाली उतरले. गाडीतून खाली उतरून अशोकरावांना घेऊन आत गेले. तेव्हा विजयने देखील पाहिलं. तो देखील दुकान सोडून त्याच्या घरात आला. बाबांना नमस्कार केला, त्यांना पलंगावर बसवलं आणि त्यांची चौकशी करू लागला. वडिलांनी अगदी पाणावलेल्या डोळ्यांनी विजयकडे पाहिलं. हाच तो मुलगा होता जो अभ्यासामध्ये अगदी ढ होता. त्याला विसरण्याचा आजार होता. सर्व छोट्या छोट्या गोष्टी तो विसरून जायचा. त्यामुळेच तो कधी पास होऊ शकला नाही. या गोष्टीवरून अशोकराव नेहमी त्याला रागवायचे आणि ओरडायचे. आणि आज तोच मुलगा त्यांना सांभाळत होता. सगळं काही विसरून देखील त्याने आपल्या आई-वडिलांची चांगली सेवा केली होती. त्यांचे संस्कार तो विसरला नव्हता. त्याला हिशोब लक्षात होता की नाही माहीत नाही, पण हे सर्व नक्कीच माहीत होतं की अशोकराव त्याचे वडील आहेत, त्याची काय स्थिती आहे आणि त्यांची सेवा करायला पाहिजे. त्याची ती झुकलेली नजर, त्याचा तो आदर पाहून अशोकरावांना रडू कोसळलं. त्यांनी एक नजर त्यांच्या सुशिक्षित मुलांकडे टाकली, ज्यांनी आज समाजात एक उंच स्थान तर प्राप्त केलं होतं, पण वडिलांच्या नजरेतून दोघेही अगदीच खाली उतरले होते. दोन्ही मोठी मुलं अगदी हैराण होऊन विजयला विचारू लागली, तुझं छोटंसं दुकान इतकं मोठं कसं झालं?
आणि हे घरामध्ये फर्निचरचं काम देखील सुरू केलं आहेस. सगळे ठीक आहे ना? विजय, कुठे दरोडा टाकला नाहीस ना? हे ऐकून विजय चेहऱ्यावर हलकंसं हसू आणून म्हणाला, अरे नाही दादा, दरोडा का टाकू? खूप वर्षापासून मी पैसे वाचवायला सुरुवात केली होती. फक्त तेच पैसे जमा झाले आणि मग देवाने आशीर्वाद दिला. जेव्हापासून आई घरी आली आहे आमचे दिवसच बदलले. छोट्या दुकानात इतके गिऱ्हाईक येऊ लागले की मी स्वतः हैराण झालो. मी थोडी हिंमत केली, जमापुंजी लावून मोठे दुकान सुरू केले. ते दुकान देखील खूप चालू लागलं आणि ह्या परिसरात दूरपर्यंत कोणतेही मोठे दुकान नव्हतं. त्यामुळेच दूरवरचे गिऱ्हाईक देखील इथे येऊ लागले. एका महिन्यातच माझं नशीब पालटलं. परंतु हे सर्व आईच्या प्रार्थनेचं फळ आहे. नाहीतर मी तर खूप वर्षापासून मेहनत करत होतो. माझ्या आईची पावलं माझ्यासाठी खूप नशीबवान ठरली. अगदी प्रेमाने आणि आदराने तो स्वतःच्या आईकडे पाहत होता. ते सर्व ऐकून दोन्ही भाऊ अगदीच गप्प झाले. मग विजय देखील गप्प झाला. अशोकरावांनी विजयच्या डोक्यावर हात ठेवून तुझी अशीच प्रगती होत राहो असा आशीर्वाद दिला. ते बोलू लागले, तू पूर्ण आयुष्य फक्त आणि फक्त आनंदाचंच राहशील, ही माझी मनापासून प्रार्थना आहे. त्यानंतर मोठ्या दोन्ही मुलांना असं वाटलं की जणू त्यांच्या छातीत कोणी खंजीर खुपसला आहे. ते दोघेही शांतपणे परत जायला निघाले. अशोकरावांनी त्यांना ना पैशाबद्दल विचारलं ना त्यांना त्या पैशाची गरज होती. परंतु त्यांच्या डोळ्यासमोरून तो पडदा बाजूला झाला होता जो आजपर्यंत कित्येक वर्षापासून त्यांच्या डोळ्यावर होता. ज्या मुलांना ते अगदी संस्कारी आणि चांगले समजत होते, वेळ आल्यावर समजलं होतं ते दोघेही किती नालायक निघाले. त्यांची दोन्ही मुलं तिथून निघून गेली. विजयने वडिलांना मिठी मारली आणि वडिलांवर विजयने लगेचच उपचार सुरू केले आणि मग त्याने एका फाउंडेशनकडून मदत घेतली. तेव्हा वडिलांच्या कृत्रिम पायाची देखील व्यवस्था झाली. एका शस्त्रक्रियेनंतर अशोकरावांना नकली पाय लावले. ते मुलासोबत त्याच्या सुपरमार्केट दुकानात मदतीला लागले. विजय अनेकदा त्यांना आराम करायला सांगायचा, परंतु ते नकार द्यायचे. मुलाला आपला उपयोग झाला आहे यामुळे त्यांना खूप आनंद वाटायचा. आशाताई देखील खूप आनंदी होत्या. परिस्थिती हळूहळू बदलत गेली. त्यांचं मोठं घर झालं, परंतु जर काही बदललं नव्हतं तर ते होतं विजय विजयचे संस्कार. तो अजूनही वडिलांसमोर कधीही नजर वर करत नव्हता. आईला कधीच मोठ्या आवाजात कोणताही प्रश्न विचारत नव्हता. घरात येताच तो आईवडिलांना नमस्कार करायचा. त्याच्या बायकोला देखील अशी सवय होती. दोघांनी पाहता पाहता त्यांचे जग जिंकलं आणि पुण्य देखील कमावलं. आणि इकडे दोन्ही भाऊ सर्व काही कमवून देखील सुद्धा कंगाल झाले, कारण ते दोघेही त्याच्या आईवडिलांच्या आशीर्वादापासून वंचित होते. त्यांनी लाख पैसा कमवला, परंतु आयुष्यातील आईवडिलांची उणीव भरून काढू शकले नाही. हळूहळू ते दोघेही अगदी असमाधानी अशा आयुष्यात प्रवेश करत होते. त्यांची मुलं त्यांच्याच पाया पावलावर पाऊल ठेवून चालू लागली.
त्यांची मुलं ना त्यांचा आदर करत होते ना त्यांची काळजी घेत होते. आता त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होऊ लागली. एकदा त्या दोघांनी आईवडिलांकडून माफी मागितली होती आणि आईवडिलांनी त्यांना माफ देखील केलं होतं. परंतु आईवडिलांच्या मनातून जो आशीर्वाद निघतो तो कुठे ना कुठे आपलं नशीब बदलून टाकतोच. परंतु आपण त्यांना फक्त वेदना आणि दुःख दिले तर त्यांचा तळतळा आपलं नशीब अगदी बर्बाद करून टाकतं. खास करून अशोकरावांच्या मनाला मुलांच्या वागण्यामुळे अतिशय दुःख झाले होते आणि त्यांच्या दुःखामुळे आणि वेदनेमुळे दोन्ही मुलांच्या जीवाची शांती हिरावून घेतली होती. आई वडील जाणून बुजून मुलांना कधीही शिव्याशाप देत नाही ना तोंडातून काही मुलांसाठी वाईट बोलतात. परंतु जेव्हा त्यांच्या मनातून वेदना निघते तेव्हा त्या वेदनेतून मुलं कधी वाचू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःच्या आईवडिलांची काळजी घ्यावी. कोणतंही असं काम करू नये त्यामुळे त्यांची हाल होतील. तर मित्रांनो, तुमच्या जीवनात तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद कसा महत्त्वाचा ठरला आहे आणि त्याचा तुमच्या आयुष्यावर काय प्रभाव पडला आहे तो तुमचा अनुभव कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली तेही तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.